झाल्याचा प्रकार घडलेला आहे. सांगलीतल्या वाळवा गावातली ही घटना आहे. तलवारीनं एकमेकांवर वार करण्यात आलेले आहेत. दोन्ही गटाचे चार जण यामध्ये जखमी झालेत. हल्ल्यामध्ये एक जवानही जखमी झाल्याचं समजतंय. एकमेकांकडे बघण्याच्या क्षुल्लक वादातनं हा राडा झालेला आहे. पंचवीस जणांमध्ये हा तुफान राडा झाल्याचं बघायला मिळालंय. जवानाच्या घराची या दरम्यान प्रचंड नासधूस देखील झाल्याचं दृश्यांमधनं दिसतंय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेऊया. आपल्या सोबत आपले सांगलीचे प्रतिनिधी आसिफ मुरसल आहेत फोन लाईनवर. आसिफ, नेमका प्रकार काय घडला, सविस्तर काय सांगता येईल?
गेल्या काही वर्षापासून या दोन गुटामध्ये वादावादीचे प्रकार घडले होते आणि त्या वादावादीचं काल भांडणात रूपांतर झालं आणि बाचाबाचीमध्ये हे झाल्यानंतर दोघांची एकमेकावर धावून घेऊन तलवार आणि इतर काट्या गज घेऊन मारामारी झाली. ही मागचा वाद आहे, त्यामुळे किरकोळ वाद होता आणि त्याचं भांडणात सुरू झाले. यामध्ये चार ते पाच जण जखमी आहेत, यामध्ये दोघं जण गंभीर आहेत आणि दोघं किरकोळ जखमी आहेत. यांच्यावर शासकीय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत आणि आष्टा पोलीस स्टेशन याचा तपास करत आहे.
बिलकुल आसिफ, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. औरंगाबादच्या मुकुंदवाडी पोलीस स्थानकातनं पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेलेल्या गुन्हेगाराला पोलिसांनी अटक केली आहे. अमर गायकवाड या अट्टल गुन्हेगाराला रेल्वे पोलिसांनी आपला जीव धोक्यात घालून मनमाडला जेरबंद केलाय. आरोपीला पकडताना त्यानं पोलिसांवर हल्ला करून पळून जाण्याचाही प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी धाडस दाखवत या आरोपीला आता पकडलेला आहे. हा सगळा थरार रेल्वे स्थानकावर असलेल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. मनमाडमध्ये पोलीस आणि आरोपी दरम्यानचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. अक्षरशः रेल्वे रुळापर्यंत हा सगळा थरार सीसीटीव्हीत दिसतंय गेल्याचा आणि पोलिसांनी आपला जीव धोक्यात घालत या आरोपीला आता अखेर जेरबंद केलेला आहे. नेमका प्रकार काय घडला सविस्तर याविषयी जाणून घेऊया. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी बब्बू शेख आहेत सध्या फोन लाईनवरनं. बब्बू, मनमाडमध्ये पोलीस आणि आरोपीचा थरार सीसीटीव्हीत कैद झालेला आहे. नेमका प्रकार काय घडला, काय सांगता येईल त्याबद्दल?
अजिंक्य, औरंगाबादच्या मुकुंदवाडी पोलीस स्थानकातून हा जो आरोपी आहे तो पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार झालेला होता. त्याच्यावर तीनशे चौऱ्याण्णवचा गंभीर गुन्हा दाखल होता. जेव्हा पोलिसांनी त्याला पकडलं आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले तर तेथून तो फरार झाला आणि थेट मराठवाडा एक्सप्रेसमध्ये जाऊन बसला आणि गाडी मनमाडला येताच तोपर्यंत औरंगाबाद पोलिसांनी सर्वांना अलर्ट केलं होतं आणि मनमाड रेल्वे पोलिसांनी कळवलं होतं का असा असा आरोपी फरार झालेला आहे आणि त्याचा फोटो देखील पाठवला होता.
हम्म हम्म
त्याच्यामुळे पोलीस त्याच्या शोधात रेल्वे स्टेशनवर फिरत असताना ट्रेनमध्ये तो एका बोगीत बसल्याचे दिसलंय. तेव्हा पोलीस त्याला पकडण्यासाठी गेले असता त्यांनी तिथून पळ काढला. रेल्वे रोल ओलांडून पळत असताना पोलीस त्याच्या मागे धावले आणि अखेर त्याला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय.
बिलकुल बब्बू, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल.
अजिंक्य.